नमस्कार मंडळी, कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम हा पदार्थ म्हणजे स्वर्गसुखच. हो, तुम्ही थंबनेल पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ना कच्च्या चपात्या चाळणीमध्ये वाफवून मस्त असा खमंग कुरकुरीत तितकाच खुसखुशीत संपूर्ण कुटुंबासाठी पोटभरीचा चविष्ट पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपा, चवीला तेवढाच जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर परातीमध्ये आपण दीड वाटी गव्हाचं पीठ घेऊया. त्यानंतर एक वाटी यामध्ये आपण बारीक रवा घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा यामध्ये घालूया. त्यानंतर खायचा सोडा यामध्ये आपण अर्धा चमचा घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. आता काय करूया, हे तेलाचं मोहन ना पिठाला छान असं चोळून लावून घेऊया. तर इथे आपलं तेलाचं मोहन पिठाला छान असं चोळून लावून झालं की काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि आपण चपातीला कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. तर इथे आपली ही कणिक चांगली मळून झालेली आहे. हे बघा, इतकी घट्टसर मी मळून घेतलेली आहे. आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि दहा मिनिटं ही कणिक चांगली मुरू द्यायची आहे. आपली कणिक इथे चांगली मुरती आहे तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छोटी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर मुठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला छोटी अर्धी वाटी तुरीची डाळ घालायची आहे. सोबतच अर्धी वाटी यामध्ये आपण मुगाची डाळ घालूया. आता ह्या दोनही डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळी आपल्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्या की यामध्ये ना आपण एक ते दीड ग्लास पाणी घालूया.
त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा यामध्ये घालूया. आता काय करायचंय, कुकरचं झाकण लावायचंय आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या आपल्या तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हा कुकर ना पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढतीये. हे बघा, आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता ह्या पिठाचे ना आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, चपातीप्रमाणे याचे आपण गोळे काढून घेऊया. तर इथे आपले हे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे चपातीप्रमाणे लाटून घेऊया. आता हे गोळे लाटत असताना यावर ना आपल्याला सुक्कं पीठ घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, असेच हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही चपाती लाटून झालेली आहे. हे बघा, इतकी पातळ मी लाटून घेतली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या आपण लाटून घेऊया. चला, इथे आपल्या सगळ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता यामधली एक चपाती आपल्याला पोलपाटावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचंय, ह्या चपातीला ना तेल लावून घ्यायचंय. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर पहिल्या चपातीला तेल लावून झालं की दुसरी चपाती आपल्याला यावर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, आणि यावरती देखील तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर तिसरी चपाती आपण यावर अशा पद्धतीने ठेवून घेऊया आणि यावर देखील तेल लावून घेऊया. तिसऱ्या चपातीला तेल लावून झालं की चौथी चपाती आपल्याला यावर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या चपात्यांची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. तर गुंडाळी ना आपल्याला अशी टाईट करून घ्यायची आहे. हे बघा, यामध्ये ना आपल्याला अजिबात हवा वगैरे ठेवायची नाहीये. छान अशी टाईट गुंडाळी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता ही गुंडाळी ना आपल्याला मधोमध चिरून घ्यायची आहे. मधोमध आपण कट करून घेऊया. हे बघा, आता ह्या गुंडाळ्यांना आपल्याला वाफवून घ्यायच्या, त्यासाठी आपण ह्या चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीला अगोदरच मी तेल लावून घेतलेलं आहे, यामध्ये आपण गुंडाळ्या ठेवून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्यांना दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचं आहे. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही पीठ चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्यांना पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यावरचं मी झाकण काढलं. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता डाळ छान अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ ना आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घोटून घेऊया. तर इथे ही डाळ ना मी छान अशी घोटून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ह्या डाळीला ना फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, सोबतच घालूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचंय. तर हे वाटण ना आपण अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया. आपलं हे वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो ना चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. तर हा टोमॅटो ना मी चांगला मौसूद परतून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपण काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा यामध्ये आपण काळा मसाला घालूया. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, तर एक चमचा यामध्ये आपल्याला सांबर मसाला घालायचा आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. चला, इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपण ना घोटलेली डाळ घालूया. डाळ घालून झाली की यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय, म्हणजे तुम्हाला डाळ किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी घालायचंय. तर इथे मी ना एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घालतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. एकदा हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की ह्या डाळीला ना मस्त अशी दणदणीत उकळी काढायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली डाळ बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आता ह्याच्या ना आपण वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशा वड्या याच्या आपण कट करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय काय सुंदर अशी लेअर आलेली आहे. हे बघा, आपण आता ह्या वड्या ना तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण ह्या वड्या सोडून घेऊया. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम ना मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या ना मस्त अशा खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय बट्टीचा रंग बदललेला आहे. हे बघा, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपली ही बट्टी ना खमंग खरपूस तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या बट्ट्या मी तळून घेते. तर इथे मी ना सगळ्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, वरनं छान अशा कुरकुरीत झाल्यात. यामधली बट्टी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, आतमधनं छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर इथे आपली डाळ बट्टी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.